मै आतिशी. दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी तिसऱ्यांदा महिला, शपथविधीनंतर केजरीवाल यांचे चरणस्पर्श. आम आदमी पक्षाच्या नेत्या आणि आमदार आतिशी मार्लेना यांनी दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. दिल्लीचे उपराज्यपाल विनय कुमार सक्सेना यांनी आतिशी यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. त्यामुळे आतिशी या दिल्लीच्या तिसऱ्या आणि सर्वात कमी वयाच्या मुख्यमंत्री बनल्या आहेत. आतिशी यांच्यासोबत आपचे आमदार गोपाल राय, सौरभ भारद्वाज, कैलाश गेहलोत, इम्रान हुसैन आणि मुकेश अहलावत यांनी देखील मंत्रिपदाची शपथ घेतली. सुलतानपूर माजरा येथील आमदार मुकेश अहलावत हेही पहिल्यांदाच दिल्ली सरकारमध्ये मंत्री बनलेत. तर गोपाल राय, सौरभ भारद्वाज, कैलाश गेहलोत, इम्रान हुसैन हे यापूर्वीच्या अरविंद केजरीवाल सरकारमध्ये कॅबिनेट मंत्रिपदावर कार्यरत होते. अरविंद केजरीवाल यांनी आपल्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिल्यानंतर आतिशी यांनी आज दिल्लीची सूत्र हाती घेतली. मद्य धोरण घोटाळ्यात अरविंद केजरीवाल यांच्यावर अटकेची कारवाई झाल्यानंतर सरकार बरखास्त करण्याची मागणी भाजपकडून करण्यात येत होती आणि त्यामुळे अरविंद केजरीवाल यांनी जामिनावर मुक्तता होताच आपल्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला. तसेच दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदावर आतिशी मार्लेना यांची निवड केली. त्यामुळेच आतिशी यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर माजी मुख्यमंत्री आणि आपचे सर्वेसर्वा अरविंद केजरीवाल यांनी आतिशी यांचे अभिनंदन केले. त्यावेळी मुख्यमंत्री आतिशी यांनी अरविंद केजरीवाल यांच्या पाया पडून आशीर्वाद घेतले. आतिशी यांचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतो आहे. Bureau report, S B N Marathi, Navi Delhi.